सर, तुम्ही एक कच्चा मसुदा पाठवलेला आहे, नेमका या मसुद्यात काय?
नाही, आमच्या उपसमितीने जे काही मुद्दे उपस्थित झाले होते, आम्ही गेले 2-3 दिवस सातत्याने त्याच्यावर विचारविनिमय करून अंतिम मसुदा तयार केला आहे. तो अंतिम केला आहे, सगळ्यांनी मान्यता दिली त्याच्या त्या मसुद्याला आणि तो आता आम्ही घेऊन आम्ही मान्य जरांगे पाटलांना भेटणार आहोत आणि त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
सर, शिष्टमंडळ आपलं शिष्टमंडळ भेटीला गेलं होतं, अचानक आता स्वतः तुम्ही भेटायला का जात आहात?
साहेब, तुम्ही स्वतः जाणार आहात? स्वतः तुम्ही जाताय? भेटायला जरांगे पाटलांना तुम्ही स्वतः जाणार आहात?
नाही, असं आहे की उपसमितीच्या वतीनेच न्यायमूर्ती शिंदे साहेब जाऊन आले होते.
हो.
त्याच्यातून उपस्थित केलेले मुद्दे शेवटी उपसमिती जी आहे ती मंत्रिमंडळानं एम्पॉवर केलेली समिती आहे. शेवटी निर्णय समितीला घ्यायचे होते आणि म्हणून न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीने ज्या गेल्यानंतर चर्चा केल्यानंतर जे मुद्दे उपस्थित झालेत त्याच्यावर समितीने गेले 2-3 दिवस मग कायदेशीर मत घेतलं. ॲडव्होकेट शिंदे साहेबांचं मत परत त्याच्यावर त्यांचीही चर्चा केली. माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांच्यावर आम्ही चर्चा केली विस्तारानं आणि मग आता तो त्या ज्या कायद्याच्या चौकटीत बसणारा जो प्रस्ताव आता या संदर्भात आपण तयार केलेला आहे.